सोमनाथ वैद्य यांनी दक्षिण सोलापुरातून भाजपकडे विधानसभा निवडणुकीची उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांना भेटून त्यांनी पत्र दिले. दक्षिण सोलापुरातील गावागावात माझा संपर्क आहे, तसेच विविध मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करून मी अनेक समाजापर्यंत पोहोचलो आहे. मी आमदार तसेच मंत्र्यांचा पीए म्हणून काम केल्यामुळे मला मंत्रालयीन कामाचा खूप चांगला अनुभव आहे. मला भाजपकडून उमेदवारी मिळाल्यास माझा विजय निश्चित आहे, तसेच मी जोमाने काम करेन असा आशावाद त्यांनी आपल्या निवेदनामध्ये व्यक्त केला. यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे काही माजी नगरसेवक देखील उपस्थित होते. काही नगरसेवकांनी सोमनाथ वैद्य यांनाच दक्षिण Solapur ची उमेदवारी द्यावी याबाबत पत्रे देखील पाठवली आहेत. ही विशेष.
251 दक्षिण विधानसभेसाठी सोमनाथ वैद्य यांनी आता रितसर एक अर्ज केला आहे की पक्षाकडं उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे. त्याबरोबर त्यांनी काही शिफारसही जोडलेल्या आहेत. तर त्यांनी जो अर्ज पक्षाला दिलेला आहे तो आम्ही आता ज्यावेळेस आमचे वरून विचारणा होईल पार्लमेंटरी बोर्डाची, त्यावेळेस आम्ही कोण कोण इच्छुक आहे त्याच्या अर्जासहित आम्ही वर कळवू आणि पार्लमेंटरी बोर्ड काय असेल त्याबद्दलचा निर्णय घेईल. नाही, नोव्हेंबर 26पर्यंत तिची मुदत आहे निवडणुकीची आणि त्या वेळेत निवडणुका होतील हे निश्चित.
मी गेल्या 10 वर्षापासून भोसरीचे भाजपचे आमदार महेशदादा लांडगे यांचा पीए म्हणून काम करत आहे. त्यामुळे भाजपच्या जरी मी पीएम म्हणून काम करत असलो तरी प्रत्येक मिटिंगला प्रदेश कार्यालयातल्या, विधानभवनातल्या ज्या काही मिटिंग असतात त्या मी जवळून पाहिलेल्या आहेत. भाजपची कार्यपद्धती मी जवळून पाहिलेली आहे आणि भाजपमध्ये कशा प्रकारे सर्वसामान्य लोकांचे काम केले जाते हे मी पाहिलेले आहे. त्यामुळे माझा पहिला पक्ष हा भाजप पक्ष, मला त्या पक्षाकडूनच उमेदवारी घ्यायची आहे. त्यामुळे मी या कामात गेल्या 3 महिन्यापासून आपण पाहत आहात की हिंदू रूढी परंपरा वृद्धिगत व्हाव्या यासाठी मी इथं दहीहंडी आयोजित केली होती. तसेच अनेक गरजू गोरगरीब प्रत्येक समाजातील घटकांना मदत करण्याचा मी आर्थिक सामाजिक जी काय मदत आहे ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही पाहताय या धुळे Solapur भागातील रस्ते अतिशय हद्दवाढ भागातील रस्ते जे आहेत ते अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत. आणि मला 19 वर्षाचा मंत्रालयीन काम जो काही प्रशासकीय कामाचा अनुभव आहे ते पाहता मी या भागाचा विकास करू शकतो आणि मला महानगरपालिकेत कशा पद्धतीने विविध विभागातून आपण निधी आणू शकतो याचं चांगलं ज्ञान अवगत असल्यामुळे मी भाजपकडून उमेदवारी मागत आहे. मागणी करणं हे माझं काम आहे. पक्षांनी त्याच्याबद्दल ते कसं काय ते काय करतील काय नाही त्याबद्दल मला माहिती नाही. पक्षाकडे मागणी आहे, मी अर्जच नाही केला तर पक्ष काय ठरवणार. आणि सुभाष बापू देशमुख साहेबांचं काम अतिशय उत्तम आहे, मला त्याच्याबद्दल बोलायचं काय नाहीये. परंतु मला इथले जे स्थानिक नगरसेवक आणि इथले जे स्थानिक सरपंच आहेत त्यांचा वाढता पाठिंबा मला मिळत आहे. आणि मी ज्यावेळेस त्यांच्याकडे जातो त्यावेळेस ते म्हणतात की मला तुम्ही भाजपचं तिकीट घ्या आणि भाजपचं तिकीट जर आपण घेतलं तर आम्ही अहोरात्र काम करून आपणास या मतदारसंघातून निवडून आणू. आणि मला आता Solapur महानगरपालिकेतील जे काही दक्षिण Solapur विधानसभा मतदारसंघातले जे काही महापालिका हद्दीतील नगरसेवक आहेत तर त्याच्यात 6 ते 7 नगरसेवकांनी मला आता तशी शिफारस दिलेली आहे, कारण त्यांना मी नगरसेवकाचं नाव सांगायचं म्हटलं तर मी आत्ताच सांगितलं होतं, परंतु तरीही मी सांगू इच्छितो की यामध्ये राजश्री चव्हाण मॅडम आहेत, श्रीनिवास कर्ली आहेत, वरलक्ष्मी पुरुड मॅडम आहेत, राजश्री बिराजदार पाटील मॅडम आहेत, आंबेवाले जुगनताई मॅडम आहेत, संतोष भोसले साहेब आहेत आणि तसेच आता मला अश्विनी चव्हाण साहेब मॅडम आहेत, त्यांनी पण सांगितलं की मी आता पुण्याला आहे, परंतु माझा तुम्हाला तोंडी पाठिंबा आहे.
कोणत्या नगरसेवक नाव सांगा.
ते सचिन चव्हाण साहेब, सचिन चव्हाण त्यांचे जे बंधू आहेत ते त्यांचं कोणतं मयत झाल्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत, तर मी उद्या सकाळी येतो, तुम्हाला लेखी शिफारस देतो असं त्यांनी मला सांगितलंय.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.